स्वच्छ हवा आणि स्वच्छ शहर सर्वेक्षणात राज्यात अमरावती अव्वल असल्याचं मागील काळात निदर्शनास आलं. मात्र अमरावती शहरात सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य पसरले. याबाबत शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने अमरावती शहरात महानगरपालिका तसेच घनकचरा कंत्राटदारांच्या ढिसाळ नियोजनामुळे शहराच्या प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं, घाणीचं, अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालंय. कचऱ्याचं कंत्राट ज्यांच्याकडे आहे त्यांनी मनमानीपणे शहरात स्वतःच छोटे छोटे डम्पिंग यार्ड बनवून शहरातील स्वच्छतेची ऐशी की तैशी केलेली आहे आणि महापालिका यावर डोळ्यांवर पट्टी बांधून अभय देत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांच्या जीवाशी महानगरपालिका खेळ करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे अमरावती शहरातील स्वच्छतेच्या बाबतीत हयगय चालणार नाही असा कडक इशारा खासदार बळवंत वानखडे यांनी दिलाय. कंत्राटदारांच्या पापात सहभागी होऊन शहराचा सत्यानाश करू नका. खासदारांनी महापालिका प्रशासनावर संताप व्यक्त करत युद्धस्तरावर उतरून काम करण्याचे निर्देश दिले.
आपण आढावा बैठक घेतलेली आहे. थेट भ्रष्टाचाराचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी मोठे प्रश्न उपस्थित केलेले आहे, काय सूचना दिलेल्या आहे?
नाही, अ, सर्वत्र शहरामध्ये अ, प्रत्येक वार्डात म्हटलं तरी चालेल, आज कचऱ्याचे ढिगारे, कचरा किंवा साफसफाई, नाले साफसफाई ही पूर्णतः याचा फज्जा उडालेला आहे. एक तर शहर म्हणजे पूर्णतः शहर हे कचऱ्यावर उभं आहे असं वाटते. अ, गाय आपण एकीकडे मा आता मागतो आणि गाय प्लास्टिक खाताना आम्हाला आढळल्या, म्हणून या संदर्भात आम्ही आज अ, महानगरपालिकेच्या अ, या दालनात मीटिंग घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या की हे अ, आपण अ, त्वरित त्याचं निराकरण करावं. भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे तो म- या माध्यमातून फार मोठा भ्रष्टाचार महानगरपालिकेत चालतो. त्यात अ, सर्व संघटित म्हणून संघटित होऊन एक अ, गुन्हेगारी या पद्धतीची चालू आहे. ते अक्षरशः महानगरपालिका लुटण्याचं काम चालू आहे.
मनपा विभागाने जर आपल्या सूचनाचे पालन केले नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये आपण काय करणार?
या या बाबीचं जर पालन केलं नाही तर आम्ही कचरा डेपोसुद्धा या महानगरपालिका हे कचरा डेपो करणारा आम्ही कचरा इथं आणून टाकणार टाकणार. हां.